जगदीश्वरस्य जगतामानंद दोनूच नया. प्रासादचे दोन अर्थ होतात. प्रासाद म्हणजे जगदीश्वराचा प्रासाद आणि जगदीश्वराच्या आज्ञेने बांधलेला राजांचा राजवाडा. श्रीमद छत्रपते शिवस्य निरुपते सिंहासने तिष्ठता म्हणजे महाराज सिंहासनावरती आरूढ झाले याची तारीख दिली त्यांनी. शाके शन्नव बाणभूमी गणनादानंद संवत्सरे ज्योतिराज मुहूर्त कीर्ती मेहते शुक्लेशे सारपे तिथो म्हणजे महाराज सिंहासनावरती आरूढ झाले याची तारीख दिले की शालिवाहन शके 1596 आनंदनाथ संवत्सरे चालू असताना ज्येष्ठ त्रयोदशीला महाराज सिंहासनावरती आरूढ झाले. ही मराठी तारीख झाली. मग इंग्रजी तारीख 6 जून 1674. मग गडावरती इमारती किती बांधल्या? 350 इमारती. वापी कूप तडाख, तडाख म्हणजे तलाव जिथून पवऱ्यांनी पाणी काढतील ती विहीर. नरेंद्र म्हणजे राजवाडा, कुंभीगृह म्हणजे हत्तीशाळा, बाग बगीचा, वनेस्तंभ अशा अनेक इमारती रायगडावरती बांधल्या. श्री मद्रे गिरो गिराम विषय हिराजीने निर्मितो. हिरोजी म्हटले रायरीचा डोंगर मी निर्माण केला आणि लाचच्या वेळीमध्ये त्यांनी गॅरंटी दिली. यावर चंद्र दिवा करो विरस्त अवश्य मृजुंबते की जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत केलेली बांधकाम अबाधित राहतील. त्या अंधार फार झाला तर दिवा पाहिजे, अंधार फार झाला तर दिवा पाहिजे, या देशाला नव्हे तर या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे. म्हणून म्हटलं जातं की राष्ट्रमाता जिजाऊ. अहो राजमाता जिजाऊ तुम्ही जन्माला जर आल्या नसत्या तर दिसली नसती अंगणामध्ये तुळस. राजमाता जिजाऊ तुम्ही जन्माला जर आल्या नसत्यात तर दिसली नसते अंगणामध्ये तुळस. आणि छत्रपती शिवरायांना तुम्ही जन्माला घातले नसते तर आज राहिले नसते मंदिरांचे उंच उंच कळस. म्हणून भूषण म्हटून गेलेत, अगर ना शिवराय पैदा होते तो क्या हो जाता, काशी हुन की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती. अगर शिवराय ना पैदा होते तो सबकी सुन्नत हो जाती, सबकी सुन्नत हो जाती.